बुलढाण्यात अजित पवार गटांकडून जल्लोष. राष्ट्रवादी पक्ष व घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतल्यानंतर अजित पवार यांच्या गटांकडून बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात फटाके फोडून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष केला. घड्याळ तेच वेळ नवीन म्हणत अजितदादांनी जो निर्णय घेतला, काल निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थाने न्याय दिला, त्याबद्दल निवडणूक आयोगाचे आभार मानतेवेळी अशी प्रतिक्रिया अनुजाताई सावळे यांनी दिली आहे.
चर्चा चालू असताना काल केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निर्णय अजितदादाच्या बाजूने दिला, त्या निर्णयाचं स्वागत खऱ्या अर्थानं आज बुलढाणा तालुका शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही फटाके फोडून मोठा आनंद साजरा करून करतोय. आणि निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय हा खऱ्या अर्थानं सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. दादांनी आजपर्यंत केलेला महाराष्ट्रासाठी दादांचं केलेलं कामाचं योगदान, तसेच आम जिल्ह्याचे नेते डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांचं सुद्धा जिल्ह्यात असलेलं भरीव कामाचं योगदान हे आज पुन्हा एकदा सिं-
घड्याळ तेच वेळ नवी म्हणत अजितदादांनी जो निर्णय घेतला, काल निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थाने त्याला न्याय दिला, त्याबद्दल मी निवडणूक आयोगाचे आभार मानते. त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सगळ्यांचे मी प्रथमतः अभिनंदन करते. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उप राष्ट्रीय अध्यक्ष पटेल साहेब, त्याचबरोबर प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, आमच्या महिला प्रांताध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आपले जिल्ह्याचे नेते आदरणीय राजेंद्रजी शिंगणे साहेब यांच्या मार्गदर्शनात, नेतृत्वात संघटनेचं काम मोठ्या जोराने यापुढे चालणार आहे. खऱ्या अर्थाने अजितदादा हे असे नेते आहेत जे सगळ्यांना न्याय देतात, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बळ देणारं हे नेतृत्व, त्याचबरोबर महिलांना सबलीकरण देणारं नेतृत्व, युवा वर्गाला प्रोत्साहन देणारं नेतृत्व हे आम्हाला मिळालेलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे. यापुढे घड्याळ तेच आणि वेळ नवी हा नारा घेत आम्ही सगळे काम करणार आहोत.